राम राम.
राम राम.
बरं, त्या तुमच्या मुलीला आपण केस गळण्यासाठी तुम्ही नेलं?
हो.
किती महिने झाले त्याला नेलेलं?
आता एक झालं की एका 15 दिवस झाले.
15 दिवस झालं. तर मग त्याला काय म्हणजे काय होत होतं केसाचं?
रिझल्ट असा आला की केस जी गळत होती, समजा डोकं धुतल्याच्या नंतर हे पडत होते केस आणि वाढत नव्हते.
कंगव्याने. कंगव्यात बी भरपूर केस.
हा, भरपूर येत होते. त्यानंतर हे जे नेलं का आपण, चर्चा झाली आपली, हे नेल्याच्या नंतर केस बी वाढले आणि झोप बी शांत लागली आणि कोंडा जे असतो डोक्यातला ते कोंडा निघाला. नंतर केस बी तिचे लांब जेवढे पाहिजे तेवढे भरपूर लांब.
लांबले ते. तर मग चांगला रिझल्ट वाटला.
चांगला चांगला result चांगला.
मग आता ते केस गळती ज्यांना ज्यांना महिलाला केस गळण्यात
ज्याला ज्याला काय समजा केसाची समजा अलर्जी ही निघते तो केस, ते त्याने आयुष्य हे घ्यायला पाहिजे.
वापरायला पाहिजे. परत आपलं पूर्ण आयुर्वेदिक आहे.
हा, आयुर्वेदिक.
परत काही साईड इफेक्ट वाटले त्याचे?
हा?
साईड इफेक्ट काय वाटले त्या मुलीला?
नाही, नाही, चांगलं आहे एकदम.
मग आज तुम्ही आता ते ह्यासाठी घेऊन चाललात?
हे काय हे ह्याच्यामुळे ते हा, जॉईंट केअर.
जॉईंट केअर म्हणजे मणक्याचे प्रॉब्लेम मणक्याचे, कमराचे.
मणक्याचे चालेल. हा, आता समजा दुसऱ्या डॉक्टरला इकडे त्याला पैसे घालावे लागते.
मग आता हे महाग बरेच
ह्याच्यावर आपला भरोसा बसलाय आयुर्वेदिक ह्याच्यावर.
मग ते लोक म्हणतात महाग आहेत म्हणतात, काय ते?
महाग असू दे ना. आता लाख रुपयाचं ऑपरेशन करायला परवडतंय का?
नाही ना परवडत.
हा, लोक डॉक्टरला एवढं टेबल केस 50-50 हजार रुपये फी अगोदर भरा, ॲडमिट व्हा. मग हे प्रोडक्ट वापरलेले काय अडचण आहे?
मग स्वस्त वाटत नाही प्रोडक्ट.
आज जाऊ द्या नाही, आज हे आज आपल्याला 2-2.5 हजाराचा महिन्याचा कोर्स आहे. आज 10 हजारामध्ये आपला माणूस टाकाटक व्हायला लागला.
टकाटक व्हायला लागला.
हा, मग हे तर 1 लाख रुपये घालायची काय गरज आहे?
काय गरज आहे?
हे आपलं महत्वाचं आहे. ह्याच्यावर आपला पूर्ण विश्वास आहे आयुर्वेदिक.
पूर्ण बसला. आता हे केस सगळे तिथं ते एकदम तुमचा रेट आता तुमच्या घरच्याला पहिला खुराक दिलता मणक्याच्या ह्यासाठी.
एकदम, एकदम. आता हे पण वापरून पाहिले आम्ही, हे पण वापरून.
हे मणक्याचं काय वाटलं?
मणक्याचं जे आपण सुरू केल्यापासून.